फ्रेंड्स, आज मला झाली सुरुवात व्हिडिओ काढायची. मम्मी रोज डेली व्हिडिओ बनवते, म्हणून मी आज बनवून आलो व्हिडिओ. मग सानवी शीतल ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. मग तुम्ही काय करत आहात? आता आपण समोरचा ब्लॉग पाहूया. हा.
दिवे लावून झालेले आहे. तर आता मी करते चाय. मला थोडंफार चाय प्यायची इच्छा होते, पण या टायमाला मी कधी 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 थोडा दुधाचा चाय, काय झालं मग?
मम्मी, लागलं.
दुधाचे चाय पित असते.
मम्मी, आज काय काय करायचं?
आज तर आज कुठं वांग्याचं भरीत आणि पोळ्या तर आहे, भात पण आहे. तर फक्त आपल्याला वांग्याचं भरीतच करायचं आहे, कारण पप्पा गेलेले आहे ड्युटीवर.
हो, तर काय करायचं?
अरे, सकाळीच गेले ना, सकाळीच गेले मम्मा. अरे मम्मा, पप्पा सकाळीच गेले.
अगं, सकाळी नाही गेले, पप्पा गेले.
दुपारी.
हा, दुपारी, दुपारी गेले.
दुपारी गेले तो आता कसे जाईन ग?
आता पप्पा
आता पण दोन दोन पप्पा आहे.
<laughs> कशी गोष्ट करते ग?
हा?
तुझी कोणचे आणि तू बस. तिचे पप्पा आता ड्युटीवर गेलेले आहेत. मी काय बनवत आहे?
तर आता ड्युटीवर गेले, दोन दोन आहे पप्पा.
नाही तर.
नाही तर तीन तीन आहे, नाही तर चार चार आहे, नाही तर पाच पाच आहे.
बघ किती परेशान करते मला.
हा?
आज काय झालं स्कूलमध्ये?
स्कूलमध्ये मी अभ्यास केला.
होमवर्क केला?
हा. आता मी अजून होमवर्क करायला चालली.
जाय.
नाही, तुम्ही नाही जात बा, मी तर नंतर करू.
हो का? मला परेशान करशील ना?
हो. आ, बापरे!
ओरडायचं नाही ना?
अबे, माझ्या अंगावर उडलं असतं नाही. उडली ना. मी खात आहे चॉकी.
चॉकलेट. सायंकाळची व्हिडिओ टाकत जाणार, याच्यासाठी की मला सकाळी टाईम नाही भेटत. सकाळचा ब्लॉग तुम्हाला याच्यासाठी सध्या नाही भेटू शकत की इथे जागा खूप कमी आहे आणि कसं करावं, काय करावं हे समजत नाही. तर सध्या तर म्हटलं आपलं स्वतःचं घर झाल्यानंतर मग तिथे मी तुम्हाला सॅटरडेला, दर सॅटरडेला मॉर्निंगचं, जसं जसं तुम्हाला जमेल तसं तसं तुम्हाला मॉर्निंगचा मी व्हिडिओ सेंड करत जाणार आणि तसं मी सायंकाळचा पण तुम्हाला व्हिडिओ टाकत जाणार आणि एक शॉर्ट व्हिडिओ तो. मला व्हिडिओ बनवण्यापेक्षा मला तुमच्याशी बोलायला खूप आवडते आणि असं फेस टू फेस बोलणं म्हणजे खूपच छान, म्हणजे काही प्रॉब्लेम राहत नाही. चाय झालेला आहे, तरी थोडंफार दूध लागते. मी कधी कधी दुधाचा चाय पिऊन घेत असते.
मम्मी.
या चाय प्यायला, दुसरं काहीच नाही.
मला अजून नूडल्स आवडते आणि मंचुरियन आवडते.
पण हे बाहेरचं खाणं तुम्ही सांगा बरं, चांगलं आहे का जास्त?
नाही, घरीच बनवते मम्मी. खोटं बोलताय.
<laughs> मी बनवत असते. तर बाहेर वगैरे गेलं तर मग तर आहेच मग.
मग तर बोलायचं कामच नाही आम्हाला. पाणीपुरी कोण? पाणीपुरी तर आवडते तुला. मग ते कोण?
तिखट.
तिखट. तिखट पाणीपुरी सुद्धा आवडते आम्हाला, आहे की नाही सानू?
मी पाणी प्यायला चालली, बाय.
सानू नाही का कधी पण बघणार तर सिरियसच दिसणार तुम्हाला. तर आता कुठे मी दिलं म्हटलं हसत बोल, कारण मग सर्वांना वाटणार की अरे सानवी का हसत नाही का? आहे की नाही सानू? हसत नाही का? आले सानू, बोला सानूसोबत.
मला बस जेवण आणि हल्दी जेवण.
हेल्थी.
हल्दी हल्दी आवडते बस, मला बाहेरचं काहीच नाही आवडत.
हेल्थी जेवण, हेल्थी जेवण का हेल्थी हेल्थी. मीला झोपू घालते, कारण उद्या सकाळी तिची स्कूल आहे. खूप कामाची गडबड राहते. तर मी ते व्हिडिओचं एंड करत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि खूप खुश राहा. Good night. Good night म्हण ग.
Good night.